नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून वीस हजार कोटींपेक्षा अधिक खर्चाची कामं हाती घेण्यात आली असून ही कामं पारदर्शकपणे केली जातील, यासाठी निधीची कमतरता भासणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी विविध चव्वेचाळीस विकास कामांचं भूमिपूजन आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. वीस हजार कोटींपैकी सहा हजार कोटी रुपये खर्चाच्या कामांची पायाभरणी आज झाल्याचं त्यांनी सांगितलं. शहराची पारंपरिक रचना बदलता न बदलता ही कामं केली जात असून पर्यटन आणि तीर्थाटनाचं स्थान म्हणून नाशिकला विकसित करण्याचं नियोजनही यातून केलं जात आहे असं मुख्यमंत्री म्हणाले.
हे तीर्थक्षेत्र एक अत्यंत महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे आणि म्हणून या ठिकाणची कामं करताना आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की कामं अशी करायची की पुढची पंचवीस वर्ष ती कामं त्या ठिकाणी राहिली पाहिजेत, ती नाशिककरांच्या कामी आली पाहिजेत आणि नाशिक हे एक पर्यटनाचं स्थान आणि तीर्थाटनाचं स्थान म्हणून या ठिकाणी डेव्हलप झालं पाहिजे, अशा पद्धतीनं याचं नियोजन केलेलं आहे.
या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये दोन रिंग रोड तयार करण्यात येणार आहेत. यातील बाह्य रिंग रोडमुळे भविष्यात नाशिकला मोठा फायदा होणार असून आधुनिक नाशिकची निर्मिती करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
एक मोठी कनेक्टिव्हिटी नाशिकची तयार होणार आहे. नाशिकचं जे एअरपोर्ट आहे हे एअरपोर्ट देखील तिथली धावपट्टी असेल, तिथे नवीन टर्मिनल बिल्डिंग जवळपास साडेपाचशे कोटी रुपये खर्च करून आपण तयार करतोय. इथल्या रेल्वे स्टेशनचं काम करतोय, इथल्या बस स्टँडचं आपण काम करतोय, इथे वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी थांबण्याकरता स्पॉट्स आपण तयार करतोय, इथे स्मार्ट सीसीटीव्ही आपण लावतो, आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करतो. या सगळ्या गोष्टीतनं एक आधुनिक अशा प्रकारचं जे नाशिक आहे ते आपण या ठिकाणी तयार करणार आहोत.
नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ते चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीसपर्यंत सिंहस्थ कुंभमेळा चालणार आहे. या कुंभमेळ्यादरम्यान चाळीस ते बेचाळीस विविध पर्वस्नानं आणि महत्त्वाची अमृतस्नानं असणार आहेत. यातील पहिलं अमृतस्नान दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला होणार आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. नाशिकमधील कुंभमेळ्यादरम्यान पाच पट अधिक भाविक अपेक्षित असून हा कुंभमेळा निर्विघ्न पार पाडण्यासाठी व्यवस्था चोख महत्त्वाची आहे. हा कुंभमेळा यशस्वीपणे पार पडेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नाशिक जिल्हा परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन देखील झालं. पुणे कथित जमीन